फळं खाणं हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. आपण एकतर फळं खातो किंवा त्यांचा ज्यूस करून पितो, पण यात व्यतिरिक्त तुम्ही या फळांची स्मूदी देखील करून पिऊ शकता, तीसुद्धा अगदी झटपट तयार होते. तर आज आपण बघणार आहोत किवी आणि बनाना यांची झटपट अशी स्मूदी कशी तयार करायची, तीसुद्धा एकदम साध्या सोप्या पद्धतीनं. चला तर मग बघूयात.
आज आपण बनवणार आहोत थंडगार अशी स्मूदी. त्यासाठी थोडंसं मी फ्रीज करून घेतलेली आहे किवी. त्यानंतर एक केळे घेतलेला आहे. मोठ्या साईजचं असेल तर एक सफिशियंट आहे एका ग्लासला, आणि समजा छोटी केळी असेल तुमच्याकडे तर दोन घ्या. त्यानंतर गार्निशिंगसाठी मी पिस्ते घेतलेले आहेत. ही पूर्ण ग्रीन कलरची अशी ही स्मूदी तयार होणार आहे. आणि मी यासाठी घेतलेला आहे खस. माझ्याकडे हे खस सरबत आहे, तुमच्याकडे नसेल तर इसेन्स घातलं तरी चालेल. तर याचा मी एक चमचा घालणार आहे. तर किवीमुळे आणि या खसच्या सिरपमुळे याला खूप छान हिरवा रंग येतो आणि चवीलाही खूप छान हेल्दी अशी ही ड्रिंक आहे. कॅल्शियम आणि पोटॅशियम, मॅग्नेशियम रिच किवी आणि बनाना असल्यामुळे हार्ट करता खूप उपयोगी अशी ही स्मूदी आहे. तर सुरुवात करू. सुरुवातीला आपल्याला किवी आणि बनाना हा मिक्सरला लावून स्मूदी करून घ्यायची आहे चांगली त्याची. ज्यावेळी आपण मिक्सरला किवी आणि बनाना लावतो त्यावेळेला थोडी पेस्ट होण्यासाठी थोडं आपण पाणी घालूया. फाईन पेस्ट असली पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मध घालणार आहोत. तुम्हाला समजा साखर आवडत असेल तर साखरही घातलं चालेल, पण मधाने ती हेल्दी होणार. आणि हे घेतल्या ही स्मूदी तयार केल्यानंतर त्यामध्ये गार्निशिंग करायचं आहे आपल्याला खस सिरपने. खस सिरप तुम्ही आतमध्ये पण घालू शकता आणि वरून गार्निशिंग पण करू शकता. आणि पिस्त्याने त्याला आपण गार्निश करणार आहोत. करताना सुरुवातीला आपण खस सिरप घालूया एक चमचा. एक चमचा मध मी घातलाय आणि त्यानंतर पल्पमध्ये ते व्यवस्थित मिक्स करून वरून आपण पिस्त्याने गार्निश केलेलं आहे.
तर ही अशी झटपट तयार होणारी स्मूदी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.